भाऊसाहेब रंगारी खालची जी मूर्ती आहे छोटी, तिचं ॲस्थेटिक इतकं सुंदर होतं की तसं बघत बसायचं वाटायचं आणि असं वाटायचं की या माणसाच्या डोक्यात का असा विचार आला असेल.
भाऊसाहेब रंगारी भवन जे आहे ते अनेक क्रांतिकारकांचं स्फूर्तीस्थान होतं. इथे अनेक क्रांतिकारक असायचे, त्यांचे अड्डे जमायचे, इथे बरेच प्लॅनिंग व्हायचे.
आणि प्रचंड पाऊस सुरू झाला, माझ्या इथपर्यंत पाणी वाहत होतं, बरीच मंडळं साईडला झालेली, लक्ष्मी रस्ता बऱ्यापैकी रिकामा होता.
त्या लोकांना गणेशोत्सव काय माहितीच नाहीये.
व्हिडिओच्या माध्यमातून एक सांगणं आहे सगळ्यांना की तुम्ही भारताच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात राहत असाल किंवा महाराष्ट्राच्या कुठेही राहत असाल, तुम्ही इथं आलंच पाहिजे, कारण ही आपली परंपरा आहे, हा आपला इतिहास आहे, हे आपण जाणून घ्यायला पाहिजे.
वा, नमस्कार. लोकमानसाचा महाउत्सव पुण्याचा गणेशोत्सव संवाद मालिकेचं दुसरं पर्व आहे. आजच्या भागामध्ये आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये किंवा पी सी एम सीमधलं पहिलं ढोलताशा ध्वजपथक आवर्तन, या आवर्तनचे मोहित गोगटे आणि त्यांचे आणखीन एक सहकारी यांच्याशी संवाद साधणार आहोत. मोहितजी नमस्कार, तुमचं मनपूर्वक स्वागत या संवाद मालिकेमध्ये.
नमस्कार.
ganpati उत्सव, गणपतीची आता विसर्जन मिरवणूक किंवा गणेश चतुर्थीची मिरवणूक किंबहुना गणेशोत्सवाचाच अविभाज्य अंग झालेली आहे ढोलताशा ध्वजपथकं. पिंपरी चिंचवडमधलं आवर्तन हे तुमचं पहिलं पथक, हे किती साली स्थापन झालं?
हे दोन हजार दहा साली स्थापन झालं. ज्ञानप्रबोधिनीमधनं बाहेर पडून खुल्या गटामध्ये काहीतरी करणं ही गर ही गरज झालेली, कारण शालेय जेव्हा गटामध्ये आपण वाजवतो त्यावेळेला शालेय मुलं सहभागी असतात, आपण रात्री उशिरापर्यंत मिरवणुका करू शकत नाही.
हम्म.
आणि म शेवटचे जे मानाचे ganpati आहेत त्यांच्या मिरवणुका साधारणपणे उशिराच सुरू होतात. ज्ञानप्रबोधिनीमध्ये आम्ही दगडूशेठची मिरवणूक करायचो, ती खूप उशिरा सुरू व्हायची.
हो.
आणि मग कालांतराने काय व्हायला लागलं, मुलांना खूप त्रास व्हायला लागला, शालेय मुलांना पण त्रास व्हायचा, ते सगळं गणित काय जमेना. म्हणून मग आम्ही ज्ञानप्रबोधिनीचे आठ माजी विद्यार्थ्यांनी आवर्तन नावाचा गट सुरू केला दोन हजार दहा साली. नियम शिस्त सगळी ज्ञानप्रबोधिनीचीच, सगळे म्हणजे गुलाल उधळायचं नाही, नाचायचं नाही, राईट.
हम्म.
तुम्ही कुठलंही पथक मंडळ जरी असलं तरी गुलाल उधळायचं नाही, नाचायचं नाही, हे असे काही नियम घट्ट धरून काहीतरी केलं पाहिजे आपण. कारण या गटामध्ये जी कोणी आत्ता खुल्या गटामध्ये बाकीची पथकं होती ती पण कुठल्या तरी शाळेतनं बाहेर पडून तयार झालेली होती. पण या सगळ्यामध्ये एक वेगळं स्थान निर्माण करण्यासाठी आमच्या पिंपरी चिंचवड भागामध्ये असं कुठलंही पथक नव्हतं. जी पथकं होती ती ज्ञानप्रबोधिनी एकच पथक होतं निगडी केंद्राचं.
हम्म.
मग खुल्या गटामध्ये आपल्याला जेव्हा सहभागी व्हायचं असतं त्यावेळेला आपण काही नियम अटी शिथिल करून बाकीच्या लोकांना पण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करता येईल यासाठी आपण हे पथक सुरू केलं, आवर्तन. दोन हजार दहा साली पथक सुरू झालं. त्यावेळेला वाड्याचं हे स्वरूप नव्हतं, खूप बेसिक स्वरूप होतं.
हम्म.
आणि गणपतीबद्दल प्रचंड कुतूहल होतं, कारण आम्ही दगडूशेठची मिरवणूक करायचो त्यावेळेला त्या रोडला आम्ही थांबायचो. तेव्हा म्हणजे शेवटचे जे आहेत मानाचे ते दोघं प जाऊन मग हा गणपती यायचा. आणि जर रथ जुना, त्याला त्या अशा सळया, त्याला धूप लावलेला असायचा आणि त्याला असं त्या धुपाला असं वारा घालणारा एक व्यक्ती, तो प्रतीक जावळे हे मला खूप नंतर कळालं, पण तो कॉमन मला दिसायचा. आणि मी तेव्हा असं कधी विचार नव्हता आला की आपण कधी यांची मिरवणूक वाजवू. ज्या वेळेला पहिल्या दोन हजार दहा साली आम्ही त्यांना भेटलो, तिथून आवर्तन आणि भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट यांचं खूप चांगलं रिलेशन निर्माण झालं. आम्ही वर्षभर इथे यायचो, वर्षभर म्हणजे काही असेल पुण्यात कुठलाही आमच्या पथकातला मुलगा आला की तो इथे येऊन जायचा, पण कोणाला कोणाला तरी भेट व्हायची.
हम्म.
गणेश म्हणून अजून एक आहे, हे सगळे आमचं रिलेशन म्हणजे मित्रापेक्षा थोडं जास्त झालं सगळ्यांशीच.
हो.
गणपती तिथे एक मंदिर होतं शेजारी गणपतीचा रथ ठे म्हणजे जो रथ आहे तिथे ठेवल्याचं एक मंदिर असायचं.
हो हो.
तिकडनं गणपती भवनात आणणे किंवा ते एक दोघं पेंटर होते, त्यांचं नावं विसरलो मी, ते पेंटिंग करत असताना गणपतीकडे बघत बसणे तासन तास, त्या म्हणजे भवनाच्या इथे रथाच्या इथे गप्पा मारत बसणे, जुन्या जुन्या गोष्टी सांगणे, म्हणजे इथला इतिहासाबद्दल एक वेगळंच कुतूहल निर्माण झालेलं. भाऊसाहेब रंगारी यांची खालची जी मूर्ती आहे छोटी, ती आत्ता खूप छान सजवलेली वगैरे, तेव्हा ती एकदम म्हणजे बेसिक अशी होती, पण तिच्या म्हणजे तिचं ॲस्थेटिक इतकं सुंदर होतं की जसं बघत बसायचं वाटायचं. आणि असं वाटायचं की या माणसाच्या डोक्यात का असा विचार आला असेल की आपण असं काहीतरी गणपती गणपतीतनं आपण क्रांती घडवू हा विचार. आणि त्यांनी जे काही गणपती बनवलेले आहेत, जे आता पुण्यामध्ये माझ्या दोन गणपती आहेत, कुठलाही गणपती शांत नाही आहे. म्हणजे असं नाही की मी बसतोय तुम्ही दर्शन घ्या आणि जावा. त्या गणपतीकडे बघितलं की तुमच्या मनात कुतूहल निर्माण होणारच, अशा सगळ्या मूर्त्या आहेत.
हम्म.
आणि मग तो राक्षस का आहे, असे बेसिक बेसिक प्रश्न मनामध्ये असायचे. बारा जुलै एकोणीसशे एकसष्टला पानशेतचा पूर आलेला,
हो.
त्याच्यावर मी डॉक्युमेंटरी केली एक, मी आणि माझ्या मित्राने मिळून. तर आम्ही खूप इंटरव्ह्यू घेतले पुण्यातले, जवळजवळ सोळाशे लोकांचे इंटरव्ह्यू घेतले, ज्यावेळेला ती लोकं ज्यांनी अनुभवले पूर.
हम्म.
त्यातल्या बऱ्याच मंडळींनी सांगितलं की bhau rangari गणपतीच्या पायाला पाणी लागलं आणि पाणी ओसरलं आणि त्यामुळे ती मूर्ती थोडीशी अशी खाली कलली होती. मग ती कशी वर आणली, मग ती कशी केलं, हे सगळं जावळे काका, बाबा या सगळ्यांकडनं ऐकताना फार कुतूहल वाटायचं. म्हणलं की हा किती पुण्यातला स इतका इम्पॉर्टंट आणि इतका महत्त्वाचा गणपती आहे. मला खूप चांगलं एक आठवण सांगायची वाटते, कारण हा कार्यक्रम इथं होतोय, मुळामध्ये भवनाचं दुसरा मजला एस्टॅब्लिश झाला आहे, ही खूप माझ्यासाठी भारी गोष्ट आहे माझ्यासाठी म्हणलं तर. कारण मी बघितलेलं आहे ते पडकं जे काही स्वरूप होतं याचं, कोणीतरी काहीतरी करावं अशी मनापासून इच्छा होती, पण प्रत्येका वेळी आपली आर्थिक परिस्थिती नसते की आपण येऊन सुधारणा करू शकतो. पण आज जे झालेलं आहे, जे स्वरूप आहे ते फार कमालीचं आहे. दोन हजार तेरा साली प्रचंड पाऊस झालेला पुण्यामध्ये, खूप पाऊस झालेला, म्हणजे वेड्यासारखा पाऊस होता. लक्ष्मी रस्त्याला मला आजही आठवतं की घोट्यापर्यंत इथपर्यंत पाणी होतं, त्यात आम्ही ढोल वाजवत होतो. साधारणपणे बाबू गेनू क्रॉस झाला, आपला गणपती तिथं मंडईत उभा असतो. सकाळी गणपतीचं विसर्जन होऊन ही शोभायात्रा असते, हे विसर्जन नाही, त्यामुळे सूर्य मावायला वगैरे हा काय मुद्दा नाही.
होय,
तर त्या लोकमान्य टिळकांच्या पुतळ्यासमोर गणपती उभा असतो, नेहमीप्रमाणे प्रतीक दु तिथं रथावर असतोच. आणि प्रचंड पाऊस सुरू झाला, प्रचंड, म्हणजे मला आजही आठवतंय आमच्यावर बरीच पथकं वाजवायची त्यावेळेला, सगळे कुठे ते कुठे शेड बघून थांबले होते. पण गणपती तिकडनं पुढे आला, दगडूशेठच्या मांडवाच्या शेजारी आला आणि आम्ही उभे होतो. प्रश्न पडलेला की ढोल वाजवले सगळे ढोल फुटणार, शंभर टक्के फुटणार, कारण प्रचंड पाऊस होता, मॅक्स पाऊस होता. पण करायचं काय हा प्रश्न कधी कोणाच्या मनात आलाच नाही आमच्या. म्हणजे आम्ही गणपती जनरली कसं नगारखाना पुढे आला की आम्ही ढोल बांधून सुरू करतो. ढोल बांधले, आमच्या पथकातल्या प्रत्येक मुलाला हे शंका होती की आपण किती चौक मिरवणूक पुढे ढकलू शकतो, कारण वाद्यांशिवाय गणपती जाणार नाही हे शुअर होतं.
जाऊ शकू.
त्यासाठी काय ढोल फुटतील फार तर फार फुटू देत. मग आम्ही मांडवाच्या समोर आलो दगडूशेठच्या आणि वादन सुरू केलं. मग मी पहिला उभा होतो ढोल घेऊन, माझ्या इथपर्यंत पाणी वाहत होतं. बरीच मंडळं साईडला झालेली, लक्ष्मी रस्ता बऱ्यापैकी रिकामा होता, मांड मंडळं आणि कार्यकर्ते होते. आम्ही बेलबाग चौक क्रॉस केला आणि बेलबाग चौक थोडा ओपन आहे असा, तिथं आवाज थोडा असा दबला जातो. जसं आम्ही लक्ष्मी रस्त्याला लागलो आणि आम्हाला असं एक आम्हाला स्वतःला असं फील झालं की प्रत्येक ढोलातनं दोन ढोलांचा आवाज येतोय पाण्यामुळे, कारण पाणी ते सगळं जे काही ते जे काही ती रिॲक्शन क्रिएट झालेली त्यामुळे एक वेगळं मॅजिक झालं. म्हणजे मला आजही आठवतं की अण्णा आत्ता येऊन गेले, अण्णा येऊन सांगून गेले की तुमचा आवाज अशक्य आहे, आणि मला आजही ते कानात शब्द आहेत. आणि आज हा योगायोग आहे की अण्णांच्या नंतर मी इथं बसून बोलतोय, ही खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी.
त्यावेळेला आम्ही वाजवतोय म्हणजे ढोलांना काही इश्यू नाही आहे हे बघून असंख्य पथकं मिरवणुकीत परत सहभागी झाली.
हो.
आणि मला आजही आठवतं की आम्ही काहीच नव्हतो मागे बघितलं, आम्ही फक्त म्हटलं गणपती मागे काय टेन्शनचं कारण नाही, काही होत नाही आपल्या ढोलांना, काही होत नाही. अलका टॉकीजपर्यंत आवर्तन पथकाचा एकही ढोल फुटलेला नव्हता आणि कुठल्याही प्रकारचा म्हणजे कुठल्याही प्रकारचा ताण नव्हता.
वा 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 वा
पाऊस, खूप पाऊस होता, घाम येत नव्हता. आणि आमच्या ज्ञानप्रबोधिनीची एक खासियत आहे बर्ची, तर आमचा गणवेश लाल आहे, प्रबोधिनीच्या खूप जवळ जाणारा आमचा गणवेश आहे. जशी आमची मिरवणूक बेलबाग चौकातनं पुढे जायला लागली तशी प्रे प्रेक्षकांमध्ये जे ज्ञानप्रबोधिनीचे माजी विद्यार्थी आहेत ते सगळे मिरवणुकीत आले. म्हणजे मला आठवतंय, मला आत्ता अंगावर काटा आहे, मला आज अजूनही आठवतंय मिनिमम शंभर एक लोक ज्यांचा काही संबंध नाही, Shrimant Bhausaheb Rangari ganpati ट्रस्टचा काही संबंध नाही, आवर्तनचा काही संबंध नाही, केवळ काहीतरी घडतंय आणि आपण जाणं गरजेचं आहे आणि आपण बर्ची करणं गरजेचं आहे, असे असंख्य लोक बर्ची करत होते. माझ्या आयुष्यातली सगळ्यात म्हणजे लक्षात राहण्याची ती मिरवणूक आहे.
वा वा.
आणि गणपतीबद्दल मला थोडं बोलायचं आहे की हा तिथं उभा असतो, मिरवणुका सुरू होतात, जोपर्यंत हा गणपती मिरवणुकीत सामील होत नाही तोपर्यंत तो सगळ्याचा साक्षीदार असतो.
हो.
म्हणजे सकाळी कसबा गणपती मिरवणुकीला लागल्यावर रमणबागेचं वादन सुरू झाल्यापासनं ते तो स्वतः मिरवणुकीत सहभागी होईपर्यंत ज्या काही घडामोडी तिथे घडतात, ज्या काही, म्हणजे मला असं वाटतं की सगळ्यावर देखरेख करणं आणि एक्झॅक्टली, आणि तो ज्या पद्धतीने उभा असतो ना, त्याचे बैल, त्याला दोन बैल जोडले जातात, ते बैल, त्याची सगळं, तो रथ, तो डोलारा, त्याला काही खूप मोठं भव्य दिव्य असं काही डेकोरेशन कधीच नसतं.
नाही, पालकत्वच आहे ना, भाऊसाहेबांपासूनच परंपरा आहे. हो हो हो.
त्याच्या साधेपणाची मजा आहे ना, ती मला वाटत नाही की म्हणजे असं काही सहज शक्य आहे ते. कारण इतर इतर दिवशी ज्या वेळेला तो मांडवात असतो इथे, त्यावेळेला ते तेज वेगळं असतं. तो ज्या वेळेला तिथं टिळक चौकात उभा, टिळकांच्या पुतळ्यासमोर उभा असतो ना, त्यावेळेला ते तेज म्हणजे फिनॉमिनल असतं. मग ते लाईटची मजा नसते, ती त्याची स्वतःचा एक ग्लो असतो. आणि त्याच्या ना असं इथे आपल्याला कल्ला असतो असा एक, त्याला त्याचे केस कुरळे आहेत, तो प्रचंड तरुण गणपती आहे, तो असा म्हणजे संसाराला लागलेला गणपती नाही आहे, तो तरुण गणपती आहे. आणि ना त्यामुळे त्याच्या त्याच्यामध्ये ॲग्रेशन, त्याची नजर इतकी खतरनाक आहे, म्हणजे इतकी कमाल आहे. गणपतीबद्दल बोलायचं मी दोन तास बोलू शकतो, पण आपण आत्ता सगळा जो हे आहे त्याच्यामध्ये मला असं वाटतं की तुम्ही जर महाराष्ट्रामध्ये जन्म घेतला असाल तर तुम्ही या गणपतीला आलंच पाहिजे.
हं.
कारण हा गणपती फक्त गणेशोत्सवासाठी गणपती नाही आहे. आपल्या लोकांनी, पूर्वजांनी काय करून ठेवलं आहे याचा एक आयडियल जर काय बघायचं असेल तर हा गणपती आहे.
वा.
ही मूर्ती बनवणं, रिप्लिका करणं हे शक्य नाही. तुम्ही टेक्नॉलॉजी किती आणा, किती म्हणजे कॅमेरे फिरवा, तुम्हाला अशी मूर्ती बनणार नाही. आणि तुम्ही जर मूर्ती उचलून बघितली तर तिचा तोल असा एका ठिकाणी जातो, ती अशी एका ठिकाणी होत नाही.
नाही, बरोबर आहे.
त्या रथामध्ये ती फिट बसते, फिट बसते एकदम. तो रथ, त्याची तो इथं असणं, हा गणपती पुण्यात असणं, हा गणपती जर साऊथमध्ये असता तर आपल्याला माहीत पण नसतं की हे काय आहे, त्याची स्थापनेचं उद्दिष्ट का स्थापन केला, कसा तो हे करतोय.
हम्म.
मला असं नेहमी वाटतं की Shrimant Bhausaheb Rangari ganpati हा श्रीमंती ही त्याला मुकुट सोन्याचा आहे का दात सोन्याचा आहे नाही आहे. त्यांनी जी माणसं जोडली ती श्रीमंती मला असं वाटत नाही की अन्य कुठला महाराष्ट्रातला गणपती असा आहे की ज्यांनी क्रांतिकारक जोडले, ज्या भ त्याच्या मेन भवनाचा उद्देश हा क्रांतिकारकांसाठी आहे. आणि ही जी माणसांची ते श्रीमंती आहे ही मला वाटत नाही की कुठल्या इतर कुठल्या गणपतीकडे आहे. प्रत्येक गणपतीचा वेगळा डौल आहे, मंडई गणपतीचा वेगळा डौल आहे, दगडूशेठचा वेगळा डौल आहे, पण तरुण पिढीसाठी आयडियल असलेली ही मूर्ती आहे. तुमच्यातले जे वाईट गुण आहेत हे ते राक्षस आहे आणि त्याच्यावर तुम्ही मात कशी केली पाहिजे, तुम्ही नीट ऑब्झर्व केलं तर तो राक्षस हलू शकत नाही, असं त्या गणपतींनी पकड केलेली आहे.
हम्म.
तो राक्षस हलूच शकत नाही. म्हणजे चितपट म्हणतो आपण, ते तुमच्यातल्या अवगुणांना करायचं असेल तर हा गणपतीसारखी दुसरी गोष्ट नाही. आणि माझं या व्हिडिओच्या माध्यमातून एक सांगणं आहे सगळ्यांना की तुम्ही भारताच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात राहत असाल किंवा महाराष्ट्राच्या कुठेही राहत असाल, तुम्ही इथं आलंच पाहिजे, कारण ही आपली परंपरा आहे, हा आपला इतिहास आहे, हे आपण जाणून घ्यायला पाहिजे.
वा वा वा. मोहित गोगटे यांच्याशी आपण संवाद साधला. किंबहुना तेच इतकं भरभरून बोलले. मला असं वाटतं की ढोलताशा ध्वजपथकाने कोणत्याही गणपती मंडळाच्या गणपतीबद्दल इतकं सविस्तर बोलण्याची ही पहिलीच घटना आहे. त्यामुळे तुमचं खूप कौतुक, अभिनंदन, औपचारिक नाही पण मनापासून आभार. आणि तुमचे सहकारी निखिल त्यांच्याशी पण संवाद साधू.
हो,
आवर्तनच्या वाटचालीविषयी मग त्यांच्याशी आपण बोलू.
नक्की. धन्यवाद.
धन्यवाद. आवर्तन ढोलताशा ध्वजपथकाचे जे संस्थापक मित्र आहेत अनेक, त्यापैकी एक निखिल यांना आपण आता भेटतोय, त्यांच्याशी गप्पा मारतोय. निखिल, मनापासून स्वागत.
नमस्कार.
आवर्तनच्या स्थापनेबद्दल, भाऊसाहेब रंगारी गणपती आणि आवर्तनचं नातं याच्याबद्दल मोहित अगदी भरभरून बोललेले आहेत. आवर्तनच्या वाटचालीविषयी आम्हाला तुमच्याकडनं ऐकायला आवडेल. या ध्वज पथक, ढोलताशा पथक याच्या सा स्थापनेविषयी त्यांनी सांगितलं, हेतूबद्दल सांगितलं, त्याची वाटचाल कशी झालेली आहे?
तर मला एक असं सांगायचं, म्हणजे असं एक कायम वाटतं, जेव्हापासनं मी गणपती, म्हणजे मी आठवीत असल्यापासनं गणेशोत्सव करतो ज्ञानप्रबोधिनीत असताना, तर एवढ्या लहान वयापासनं आज वरचा जर वाटचाल बघितली गणेशोत्सव या एका गोष्टीची, तर मला वाटतं की तिथे ढोल, ताशा, ध्वज किंवा विविध बर्ची असेल, विविध प्रकारचे नृत्य असतील, असं सादरीक सादरीकरण आपण बाप्पासमोर करतो, आपलं कला आपण त्यासमोर सादर करतो. पण ते ते जरी बाजूला ठेवलं तरी गणपती मंडळ आणि ढोल ताशा पथकं यांच्यामध्ये काम करत असताना अनेक असे वैयक्तिक गुण लोकांचे डेव्हलप होतात, जे त्यांना त्यांच्या बाकीच्या आयुष्यातही उपयोगाचे ठरतात. म्हणजे संघटन हे खूप महत्त्वाचं कौशल्य आहे, जे भाऊसाहेब रंगारींनी आपल्याला दाखवलंच आहे की एखादी गोष्ट आपण सुरू करतो तर ते एका माणसाने फक्त त्याचा वसा घेतलेला असतो, पण तो अनेकांना घेऊन पुढे जायचं असतं. सो संघटनासारखी अनेक मूल्य असतील जी ज्ञानप्रबोधिनीच्या संस्कारांनी आम्ही घेतली. आम्ही आता एक पथक सुरू केलं, भाऊसाहेब रंगारी मंडळाच्या अनेक कार्यकर्त्यांकडनं आम्हाला संघटनासारख्या गोष्टी शिकता आल्या. सो अशी अनेक कौशल्य आहेत की जी वादकांना किंवा पथकातल्या लोकांना फक्त गणेशोत्सवातच नव्हे तर त्यांच्या ओव्हरऑल आयुष्यात सुद्धा त्याचा खूप फायदा होतो. भाऊसाहेब रंगारी आणि आवर्तनचा ऋणानुबंध फार जुना आहे, पण मला एक वैयक्तिक आठवण शेअर करायला आवडेल की मी दोन हजार दोन किंवा तीनची घटना असेल, मी दहावीत होतो आणि मी पहिल्यांदा या बोळात आलो होतो. मी पिंपरी चिंचवडला राहतो, इथे येणं हे फार काही आमच्यासाठी रोजचं काम नाही आहे.
हो.
सो इथे असं पुणं बघायला जाणं असं एक एक ॲक्टिव्हिटी तेव्हा सुरू झाली होती. तर इथे एक माझ्या एका मित्राचं इथे फॅनला वाइंडिंग करतात ना तसं काहीतरी एक शॉप होतं. तर तो मला म्हणलं की इथे एक भाऊसाहेब रंगारी नावाचा गणपती आहे. म्हणलं ओके, हा कुठला गणपती, मी नाही ऐकलं कधी त्याबद्दल. तो म्हणला आहे रे असंच एक आहे, तर काही फार बेसिक आहे. मग त्यांनी काही फार सांगितलं नाही मला त्याबद्दल.
हम्म.
पण मला त्या गणपतीची उत्सुकता होती आणि समहाव कुठून तरी इकडून तिकडून गणेशोत्सवाच्या माध्यमातून कुठनं तरी गोष्टी कानावर पडायच्या भाऊसाहेब रंगारी या गणपतीबद्दल की भाऊसाहेब रंगारी भवन जे आहे ते अनेक क्रांतिकारकांचं स्फूर्तिस्थान होतं, इथे अनेक क्रांतिकारक असायचे, त्यांचे अड्डे जमायचे, इथे बरेच प्लॅनिंग व्हायचे. जनतेला, नॉर्मल जनतेला त्रास देणारे जर कोणी पोलीस असतील, इंग्रज अधिकारी असतील तर इथे येऊन त्यांची विशेष खबरदारी घेतली जायची वगैरे, असे किस्से आम्ही लहानपणापासून ऐकत होतो आणि त्याच्यामुळे खूप कुतूहल निर्माण झालं होतं या जागेबद्दल. तर तेव्हा दोन हजार दहापासून आम्ही जेव्हा मिरवणूक करायला सुरुवात केली भाऊसाहेब रंगारींची, तेव्हापासनं ते नातं इतकं दृढ झालं की आज गेले चार पाच वर्ष आम्ही त्या मिरवणुकीत सहभागी नसतो, पण तरीही ते मंडळ आपलंच वाटतं, तो गणपती माझाच वाटतो मला.
वा.
म्हणजे मला अजिबात असं कुठे अंतर पडल्यासारखं वाटत नाही, कारण आत्ता जे वैभव या गणपतीला प्रा प्राप्त झाले ते नसताना गणपती खूप मॉडेस्ट अवस्थेत असताना आम्ही त्या गणपतीला पाहिलेलं आहे. आणि तेव्हापासून आता त्याची ती ग्लोरी, तो गणपती अनुभवत असताना ती ग्लोरी शतपटींनी तो लोकांनाही देतोय, हे बघणं फारच फारच माहीत नाही कसं ओव्हरवेल्मिंग भावना आहे ती. मुळात पिंपरी चिंचवड चं असण्याचं एक महत्त्व असं आहे की पिंपरी चिंचवडच्या लोकांसाठी पुण्याचा गणेशोत्सव हा ऑलवेज असं काहीतरी भारी असं काहीतरी राहिलेलं आहे.
हम्म.
म्हणजे पिंपरी चिंचवड ही जी सोसायटी आहे, तो सगळा भाग आहे तो छोट्या छोट्या गावांना, छोटे छोटे ग्रामपंचायती एकत्र करून तो भाग तयार झाला आहे. सो तिथल्या बऱ्याच गावांच्या आजही पद्धती तशाच आहेत की नवव्या दिवशी, मग अनंत चतुर्दशीच्या आदल्या दिवशी त्या गावातल्या गणपतीचं विसर्जन होतं, कारण दुसऱ्या दिवशी पुण्यात विसर्जन मिरवणूक बघायला जायचं असतं म्हणून.
हम्म.
सो हे गा शतका शतकांची परंपरा आहे की नवव्या दिवशी, म्हणजे अनंत चतुर्दशीच्या आदल्या दिवशी त्रयोदशीला विसर्जन, दुसऱ्या दिवशी मिरवणूक बघायला जायचं. तर बाबा डफळ यांनी आम्हाला संधी दिल्यामुळे आमच्या पथकातले जे हजारो मुलं मुली, ज्येष्ठ नागरिक, अनेक लोक ज्यांना संबंधच नसता आला कधी पुण्याच्या गणेशोत्सवा विसर्जन मिरवणुकाची वैभव बघण्याचा, अशा अनेक लोक याला जोडले गेले.
वा.
याला कारण फक्त हा एक गणपती आहे. म्हणजे नसते आले लोक, कारण मिरवणुका बघणं हा किती ते त्याच्यात माणसाचे वैयक्तिक आनंदापुरता पुरता विषय आहे, तो त्या चौकात जाऊनही मिरवणूक बघू शकतो. पण अशी एक कुठली तरी मिरवणूक आपल्यापासून वीस पंचवीस किलोमीटर पुण्यात होते, तिथे अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी घडतात, त्यातनं आपल्याला शिकण्यासारखं खूप काही आहे. असं आमच्या पथकातले अनेक आमचे सहकारी, असे अनेक लोक आहेत की जे नॉन marathi आहेत, महाराष्ट्रीयन नाही आहेत, त्यांचा या संस्कृतीशी काही संबंध नाही आहे. आमच्याकडचे अनेक लोक असे आहेत की जे हिंदूही नाही आहेत, त्यांना गणेशोत्सव हा पार्टच फारसा माहीत नाही आहे, कारण त्यांच्यासाठी ते खूप धार्मिक होतं प्रतीक, म्हणजे तो जो होता तो.
हम्म हम्म.
पण त्यांना गणेशोत्सव पथकाच्या माध्यमातून एक ॲक्सेस मिळाला या सगळ्या मोठ्या संस्कृतीला एक्सपोज होण्याचा. हा मुद्दा मला फार महत्त्वाचा वाटतो की तो फक्त गणपती आणि गणपतीबद्दलची भक्ती याच्याबद्दल तो लिमिटेड नाही आहे. म्हणजे मी स्वतः पर्सनली, मी वैयक्तिकरित्या खूप सश्रद्ध म्हणता येईल असा व्यक्ती नाही आहे, म्हणजे पण गणपती जवळ मी जेव्हा येतो, गणपतीची मूर्ती बघून मला जेव्हा वाटतं तेव्हा ते जे वाटणं ते मी सांगू नाही शकत शब्दात काय. म्हणून मी असंही म्हणत नाही की मी अश्रद्ध आहे, मी असं म्हणत नाही की मी नास्तिक आहे. कुठेतरी मधली जागा आहे आणि त्या मधल्या जागेचं कारण कारण गणपती हा देव आहे. सो हे हा जो ॲक्सेस आहे हा मला मी जर गणेशोत्सवाचा भाग नसतो तर नसता मिळाला, मी जर ॲक्टिव्हली जर त्यात काही एफर्ट्स टाकत नसतो तर मला नसता मिळाला. आणि माझ्यासारख्या हजार दोन हजार आज आपल्याकडे आमच्याकडे दीड दोन हजार सदस्य आहेत, त्या सगळ्या सदस्यांनी कधीतरी ते लक्ष्मी रोडला येऊन त्यांनी bhau rangari नाही पण वेगवेगळ्या मंडळांच्या मिरवणुका बघितलेला आहे. हा सगळा प्लॅटफॉर्म त्यांना बघायला मिळणं ह्याच्यासाठी भाऊसाहेब रंगारी हे मंडळ आमच्या पथकाच्या आजपर्यंतच्या वाटचालीत खूप इन्स्ट्रुमेंटल ठरलं आहे असं मला वाटतं.
वा वा. भाऊसाहेब रंगारी गणपती बद्दलची कृतज्ञता तुमच्या सगळ्यांच्या मनात आहे, किंबहुना प्रत्येकाच्याच मनात ती असायला पाहिजे की त्या दूरदर्शी एका प्रचंड मोठ्या काय म्हणू आपल्या सामाजिक नेत्यांनी, क्रांतिकारकांनी अठराशे ब्याण्णवला उचललेलं पाऊल, फॉलोड बाय लोकमान्य टिळक आणि मग अनेक दिग्गजांनी ते सगळं मोठं केलं. या ना त्या कारणाने आपल्या जीवनावर त्यांचा सकारात्मक प्रभाव आहे.
हां.
पण मग आवर्तनची वाटचालीविषयी काय तुम्ही सांगाल? कोणाकोणासाठी आवर्तन वाजवतं पिंपरी चिंचवडमध्ये?
पिंपरी चिंचवड पिंपरी चिंचवडमध्ये तर आमचं पहिलंच पथक आहे, त्यामुळे पिंपरी चिंचवडचे जे जे प्रतिष्ठेचे गणपती आहेत, म्हणजे प्र पिंपरी चिंचवडमध्ये प्रत्येक गावागावांचे एक एक ग्रामदैवत, आपण जसं कसबा आहे पुणे शहराचा, तसं प्रत्येक गावाचा एक मेन गणपती असतो, तो गावाचा उत्सव असतो.
तिथले प्रतिष्ठेचे गणपती कोणते आहेत?
तर तसे बरेच उत्सव आम्ही केलेले आहेत. म्हणजे आपल्याकडे जशी विसर्जनाची रांग असते तशी पिंपरी चिंचवडमधली भोसरी, वाकड अशी जी पूर्वीची गावं आणि आताची शहरं आहेत तिथे पण अशी रांग असते मोठी विसर्जनाची, आणि त्या सगळ्यामध्ये आम्ही सहभागी होतो.
हां हां.
पण आमचा पहिल्यापासून हा कटाक्ष राहिलेला आहे, म्हणजे ज्ञानतळवळीचे आमचे संस्कार त्यासाठी कारणीभूत असतील की हे आपण आत्ता जे करतोय ते जास्तीत जास्त या गोष्टीला एक्सपोज न झालेल्या लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
जसं मी म्हणलं की अनेक कार्यकर्ते आम्ही जोडले ज्यांना हे सगळं बघता आलं, तसं आम्ही महाराष्ट्राबाहेर, पुण्याबाहेर जाऊन पुण्याचा गणेशोत्सव किंवा शिस्तबद्ध गणेशोत्सव काय असतो हे दाखवायची आम्हाला संधी मिळाली. म्हणजे आम्ही दिल्लीत वादन केलेलं आहे, आपल्या राजधानीत आम्ही आगमनाच्या दिवशी वादन केलेलं आहे आणि तिथे जे काही चार साडेचार हजार लोक जमले होते त्या लोकांना आपली मिरवणूक कशी असते, मग मिरवणुकीच्या बाजूला आम्ही काही बोर्ड्स ठेवले होते की त्यात त्यांना पुण्याच्या गणेशोत्सवाची हिस्ट्री कळावी की म्हणजे आप्पा पेंडसेंनी पथक संकल्पना कशी आणली, तिथनं ते पुढं कसं झालं वगैरे वगैरे.
हम्म, हम्म, हम्म. हो.
सो अनेक लोकांना एज्युकेट करायचा आम्ही प्रयत्न केला आहे. सो त्या त्यासाठी आम्ही महाराष्ट्राबाहेर म्हणजे आम्ही तामिळनाडूत वादन केलेलं आहे, आम्ही कर्नाटकात वादन केलेलं आहे, आम्ही सावंतवाडीत वादन केलेलं आहे जिथे एकवीस दिवसाचा गणपती असतो.
हो.
सो गेल्या पंधरा आता पंधरावं वर्ष आहे आमच्या पथकाचं आणि गेल्या पंधरा वर्षात आम्ही we make sure की प्रत्येक वर्षी एकतरी महाराष्ट्राच्या बाहेरची मिरवणूक आम्ही करू.
बर.
इथल्या दोन महत्त्वाच्या मिरवणुका मिस झाल्या तरी चालतील, कारण इथे करायला लोक आहेत भरपूर, म्हणजे गरजेपेक्षा जास्तच लोक आहेत असं म्हणूया आपण.
आहेत.
पण जिथे हे पोहोचलेलंच नाही आहे, हे ही जी संस्कृती आहे, हा जो ठेवा आहे, हेरिटेज आहे, हे पोहोचलेलंच नाही, अशा लोकांपर्यंत आपल्याला कसं पोहोचवता येईल, तिथल्या मंडळांना कसं रीच आउट करता येईल. कारण ऑफकोर्स असं होतं की म्हणजे आता होसूर नावाचं तामिळनाडू कर्नाटक बॉर्डरवर एक गाव आहे, त्या गावात आम्ही तीन वर्ष मिरवणूक केली आणि पहिल्या वर्षी जेव्हा आम्ही तिथे मिरवणूक केली तेव्हा पथकाचं स्वरूपच असं आहे की तिथं बघायला लोक येतात. सो आजूबाजूच्या मंडळाचे पण लोक येतात आणि ते असे अप्रोच होतात आपल्याला की मग पुढच्या वर्षी आमच्याकडे याल का, किती पैसे घेता तुम्ही वगैरे वगैरे. सो आमचं असं असतं की पैशाचं वगैरे आपण बाजूला ठेवूया, आधी आपण समजून घेऊ की कसं केलं पाहिजे, काय करायला पाहिजे.
हम्म, हम्म.
सो थोडा अवेअरनेसचा मुद्दा आम्ही त्यात जास्त प्रकर्षाने आणतो की गणेशोत्सव हे एक मांगल मंगल कार्य आहे, ते कसं पार पडलं पाहिजे. सो आवर्तनच्या वाटचालीत मला वाटतं की तो एक ठेवा आम्ही कायम जपतो, जो आम्हाला bhau rangari मंडळाकडनं मिळाला आहे, की आपल्याकडे जे आहे ते ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत नाही पोहोचले त्यांच्यापर्यंत कसं पोहोचवतंय.
वा वा.
म्हणजे आम्ही काही वर्षापूर्वी सूरजशी बोलत होतो, जो या मंडळाचा कार्यकर्ता आहे किंवा होता, आणि मूर्तीची हिस्ट्री वगैरे जाणून घेत होतो. तेव्हा त्यांनी सांगितलं की ganpati मंडळांमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम झाले पाहिजेत, ही संकल्पना सुद्धा भाऊ रंगारींची आहे.
भाऊसाहेबांची. हो हो
सो तो फक्त एक धार्मिक उत्सव न राहता त्याला अनेक कला किंवा विविध प्रकारचे गुणदर्शन तिथे व्हावं, हा वारसा सुद्धा भाऊंनी दिलेला आहे. सो तसं आम्ही सुद्धा करायचा प्रयत्न करतो की जिथे पोचलं नाहीये गणेशोत्सव तिथे पोचवता येईल का.
हो हो
म्हणजे यावर्षी आम्ही आमचे प्रयत्न चालू आहेत की पालघर वगैरे भागात वारली जे काही विद्यार्थी आहेत जे विविध आश्रमशाळांमध्ये शिकतात, अशा सगळ्या आश्रमशाळाच्या वारली विद्यार्थ्यांना एकत्र करून त्यांचं जे काही पारंपरिक नृत्य आहे त्याला आपल्या पथकात कुठे काही स्थान देता येईल का, म्हणजे त्यांनाही एक एवढा मोठा स्टेज मिळेल आणि लोकांनाही हे बघता येईल की ही आपली कला आहे, आपली लोकनृत्य आहे आपलं महाराष्ट्राचं, ते खूप महत्त्वाचं आहे.
हो.
आणि ते समहाव ते कधी एकमेकांसोबत गेलं नाही, म्हणजे त्या लोकांना गणेशोत्सव काय माहितीच नाही आहे.
हम्म.
त्यांना ऑफकोर्स त्यांना लक्ष्मी रोड माहीत नाही, त्यांना अलका टॉकीज माहीत, पण त्यांना गणेशोत्सवच माहीत सो अशा लोकांना जर आपल्याला सांगता आलं की गणेशोत्सव काय असतो, त्याचा पर्पज काय आहे, त्यांचे जर चार मूल्य आपल्याला घेता आली, आपले चार मूल्य त्यांना देता आली, तर मला वाटतं की त्यात आमचं सक्सेस असेल.
हो, माहीत नाही. वा वा वा, क्या बात आहे. मोहित आणि निखिल या आमच्या दोन्ही मित्रांनी फार अप्रतिम एकूणच उत्सवाबद्दल, Shrimant Bhausaheb Rangari यांच्या योगदानाबद्दल, या मंडळाशी असलेल्या त्यांच्या प्रेमाच्या अनुबंधाबद्दल आणि जिथे पोचलेले नाही आहे तिथपर्यंत पोचण्याच्या प्रामाणिक प्रयत्नांबद्दल खूप भरभरून बोलले. तुमचे प्रयत्न असेच चालू राहतील, त्याला यश पिढी दर पिढी दर वर्षानुवर्ष मिळत राहील अशी ganpati बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
ganpati बाप्पा.
मोरया.